दोस्तों, जिंदगी हसीन है, मगर सिर्फ उनके लिए जिन्होंने प्यार किया है, क्योंकि सिर्फ प्यार करने वाले जानते हैं कि आन, बान और शान से जीना किसे कहते हैं, है ना?
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
आयोजिका गायिका सई जाधव प्रस्तुत स्वरमाला अ म्युझिकल कारवा भाग 24 या दिवाळी संध्या व सई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त वाद्यवृंदासह आयोजित हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात उत्साही रसिकांच्या हृदयावर राज्य करत बालगंधर्व रंगमंदिरात संपन्न झाला. पुणे शहराची ओळख आता गायकांचे शहर अशी झालेली असून नुसतेच मनोरंजन न करता अशा संगीत मैफिलीद्वारे अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याचा समाजहिताचा मेसेज सुद्धा सई जाधव आपल्या कार्यक्रमातून देतात. नेत्रदीपक लाईट्स, जबरदस्त साऊंड आणि प्रत्येक गाण्याला मनापासून दाद देणाऱ्या प्रेक्षकांनी गच्च भरलेले सभागृह यामुळे वेगळाच माहोल तयार झाला होता. या प्रसंगी लँडमार्क इंजिनियर्सचे संचालक हंबीर जाधव यांच्या समवेत सोमनाथ हिंगणे, विजय कुऱ्हाडे, डॉक्टर निलेश जगताप, स्मिता गिरमे, संध्या कुऱ्हाडे, विद्या गायकवाड, मंगल लोहोर आदी मान्यवर गायक कलाकारांनी कार्यक्रमामध्ये रंगत आणली आणि आयोजिका सई जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बन गई हो मेरी सदा के लिए, बन गई हो मेरी सदा के लिए, या मुझे यूं ही तुम बनाती हो, कहीं बाहों में न भर लूं तुमको, क्यों मेरे हौसले बढ़ाती हो?
हौसले और करो, हौसले और करो, पास आते ना डरो, दिल ना तोड़ेंगे अपना वादा है।
यूं ही तुम मुझसे बात करती हो या कोई प्यार का इरादा है?
होठों में ऐसी बात, होठों में ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए वही बात तो दुहाई है दुहाई. होठों में ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए वही बात तो दुहाई है दुहाई। हाँ रे हाँ, बात जिसमें प्यार तो है, जहर भी है। हाँ, होठों में ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए वही बात तो दुहाई है दुहाई.
हंबीर जाधव जी के बारे में कुछ मैं आपको बताना चाहूँगा. हंबीर सर एक पेशे से इंजीनियर हैं और सई जी ने बीएससी मैथ्स में रैंकर रह चुकी हैं. उसके बाद में उन्होंने डी फार्म किया है, फर्स्ट क्लास में पास हुई. उसके बाद में काफ़ी साल इन्होंने एक बड़े हॉस्पिटल में मेडिकल स्टोर चलाया है. बट लॉकडाउन के दौरान उनको गाने का शौक़ तैयार हो गया और उन्होंने बहुत सारे ऑर्गेनाइजर्स के लिए गाना शुरू किया और बाद में उन्होंने अपना खुद का एक बैनर तैयार किया, जिसका नाम उन्होंने रखा स्वरमाला अ म्यूजिकल कारवां. और उसका एक टैगलाइन उन्होंने तैयार किया, अवयव दान श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ दान. मीन्स ऑर्गन अगर आप डोनेट करते हो, उससे बड़ा डोनेशन कुछ नहीं होता है. तो एक बहुत तालियों के साथ उनका स्वागत कीजिए.
सर्वांना मी एकच सांगेन की जर तुम्ही आत्तापर्यंत फॉर्म भरला नसेल तर अवयवदानाचा जरूर फॉर्म भरा. अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान, आता त्याची गरज आहे. सर्वांनी कृपया लवकरात लवकर फॉर्म भरून टाका.
चोरीचा मामला मामाही थांबला, चोरीचा मामला मामाही थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती हो.
सारी उपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली, तुम्ही माझ्या जन्माची साथी.
राणी तू
मी सौसई हंबीरराव जाधव, ऑर्गनायझर, स्वरमाला अ म्युझिकल कारवा. मी मे 23ला सुरू केला ऑर्गनाईज करायला प्रोग्रॅम. आत्तापर्यंत माझ्या 24 प्रोग्रॅम झाले. हा 24वा प्रोग्रॅम होता आणि यात मला सगळ्या माझ्या गायक कलाकार मित्रमैत्रिणींनी आणि टेक्निशियन टीमनी खूप सारं सहाय्य केलं, जे की माझ्या सुरुवातीच्या प्रोग्रॅमपासून माझ्याबरोबर आहेत. जे की साऊंडला अमोलदादा, हेमंतदादा असतात, व्हिडिओला विजे असतात, फोटोला दत्ताजी लोहर असतात आणि ह्यांची टीम माझी कायम सोबत असते. आणि मी जसं की ग्रुपवर टाकलं की सगळे गायक कलाकार लगेच इंटरेस्टनी सहभागी होतात आणि सगळा प्रोग्राम रॉकिंग करतात.
आज दिवाळीनिमित्त काय खास होतं कार्यक्रमात?
दिवाळीनिमित्त दिवाळी संध्या होती आपली आणि सगळ्यांनी आपापल्या पसंतीची गाणी घेतली होती, त्यामुळं सगळीच गाणी उत्तम झाली.
हां, मी हंबीर दत्ताजीराव जाधव. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. ही माझी सहचारणी काही दिवसापासून स्वतःचे कार्यक्रम करते <laughs> आणि आज तिचा वाढदिवस आहे, तर ते वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा.
Thank you, thank you.
मी विजय कुऱ्हाडे, आजच्या सईच्या कार्यक्रमाचा अँकर होतो. तिने मला हे अँकरिंग करायचं चान्स दिलं. मी तिला खूप खूप धन्यवाद बोलतो आणि many many happy returns of the day. खूप चांगला कार्यक्रम झाला. हिंदीचे जुने गाणे पण होते आणि नवीन गाणे पण होते. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. Thank you Sai, thank you very much.
Thank you.
मी सौ सुचित्रा बडगुजर आजच्या कार्यक्रमात एक गाणं सादर केलेलं आहे. मी सईची मैत्रीण आणि सुरुवातीपासून तिच्याबरोबर आहे. अतिशय आजचा कार्यक्रम तर अतिशय सुंदर आणि जबरदस्त झाला. प्रत्येकाने आपल्या आवडीची गाणी होती आणि लाईव्ह प्रोग्राम असल्यामुळे त्याची मजा आणखीन खूप छान होती. सई अतिशय धडाडीने हे सगळं काम करते आणि परमेश्वराने तिला हे असं काम पुढे नेण्यासाठी खूप शक्ती देवो, खूप चांगली एनर्जी देवो, हीच माझी तिच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा असतील.
Chintan.
मैं Chintan Modha, music arranger of this beautiful musical evening, and wish you many many happy returns of the day.
Thank you. Thank you Sir, thank you.
Happy birthday.
यार हसीन गले लग जा, यार हसीन गले लग जा, मोरी उम्र गुजरती जाए. आज हम आए बालमा, सावन बीता जाए, जाए रे सावन बीता.
मंद चांदणे धुंद श्वास मी तर त्यात भिजावे. जन्म जन्म रे तुझ्या संगती एक रूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे राजकानी हसे, प्रीत नयनी वसे राजकानी हसे. आ मोर चंद्राची फुलते भारी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.